सरकारवर मी नाही तर जनता नाराज, आमच्या मागण्यांची दखल घेत नसेल तर निवडणुकीत त्यांना दखल घ्यावी लागेल, बच्चू कडूंचा इशारा. सरकारवर मी नाही तर जनता नाराज, सरकार जर आमच्या मागण्यांची दखल घेत नसेल तर निवडणुकीत त्यांना दखल घ्यावी लागेल, असा इशारा प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जाणारा पैसा जनतेचा आहे आणि काही आमदारांना लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जाणारा पैसा काहींना बापदादांच्या कमाईचा पैसा वाटतो, अशी टीका बच्चू कडू यांनी रवी राणांवर केली आहे. तसेच दिव्यांग अभियानाचा फक्त नावापुरता अध्यक्ष, दिव्यांगांसंदर्भातले निर्णय कळवले जात नाहीत, अशी खंत देखील बच्चू कडूंनी व्यक्त केली. बच्चू कडू म्हणाले, आम्हाला नावापुरता दिव्यांग कल्याण अभियानाचा अध्यक्ष केला आहे. जिल्ह्यात जा आणि तक्रार घ्या एवढंच आमचं काम आहे. दिव्यांग मंत्रालयाचे काय निर्णय होतात हे आम्हाला कळवलं सुद्धा जात नाही. अनेक गोष्टींसाठी आम्हाला भांडावं लागतंय. आम्ही भांडून आम्ही ते करून घेतोय. सरकारने जर आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर निवडणुकीतून आम्ही दखल दाखवून देऊ. मी नाराज नाही, पण लोक या सरकारवर नाराज आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.